Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे. आणि आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा व्हिडिओला खरं तर आता आपण सुरुवात करूयात. सो बघा, ॲक्च्युली म्हणजे भरपूर साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे आणि खरं तर तुमच्या रिक्वेस्ट खातीर मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तो म्हणजे साडीला पिको फॉल कसा करायचा. बऱ्याचदा होतं काय की साडी आपली जी काही स्टेप असते पहिली, तर साडीतून ब्लाऊज पीस सरळ कट करणं, तर आपल्याला साडीच सरळ कट करता येत नाही, त्यामुळे पिको व्यवस्थित येत नाही. पिकोचा कपडा आपण व्यवस्थित पकडत नाही, त्यामुळे पिको गोलाकार होत नाही आणि गोलाकार होत नाही तर तो एकदम विचित्र दिसतो, फिनिशिंग प्रॉपर येत नाही. आणि ज्यावेळेस आपल्याला काठपदरची साडी वगैरे असते त्यावेळेस पदराच्या साईडला ते एकदम सुंदर असं आपलं दिसत असतं. मग म्हणजे जर पिको नीट असेल आणि तुम्ही जर वेगळा असा विचित्र काहीतरी केला तर सगळं लुकच बिघडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी मग मी ज्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत तुम्हाला सांगणार आहे पिको कसा करायचा, तर त्या पद्धतीने करा, नक्कीच परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित येईल. आणि नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे फॉल. बऱ्याचदा काय होतं की आपल्याला फॉलच व्यवस्थित लावता येत नाही, कधी कधी तो साडीच्या खालच्या साईडनी दिसतो सुद्धा, हात शिलाई व्यवस्थित येत नाही. एवढंच नाही तर बऱ्याचदा कस्टमरनी साडी एकदा वेअर केली आणि ती धुतल्यानंतर फॉल उलटा पडतो, हात शिलाई लगेच निघून जाते, फॉल गोळा होतो. तर ते का होतं तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. फायनली आज मी तुम्हाला पिको आणि फॉल साडीला कसा करायचा अगदी परफेक्ट ते सांगणार आहे. अगदी स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की कुठल्या म्हणजे स्टेप्स फॉलो करत करत साडीला पिको फॉल करायचा, जेणेकरून पिको फॉल एकदम परफेक्ट होईल आणि हात शिलाई वगैरे वरच्या साईडने तर कोणी म्हणणार पण नाही की आपण तिथे कुठे हात शिलाई केलेली आहे. इतकं प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर आपण संपूर्ण साडीला पिको फॉल करणार आहोत. सो ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुमच्या साडीचा पिको फॉलसुद्धा एकदम परफेक्ट असेल. सो नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या एकदम महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून बायचान्स जरी तुम्ही कोणी नवीन असेल, पिको फॉल कसा करायचा हे माहीतसुद्धा नसेल तरीसुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून साडीला एकदम परफेक्ट प्रॉपर असा फिनिशिंग सहित पिको आणि फॉल दोन्ही नक्कीच करता येईल. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
चला तर मग आता आपल्या इम्पॉर्टंट अशा टॉपिकला सुरुवात करूया. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला साडी दाखवते. खरं तर ही साडी खूप सुंदर अशी कलर कॉम्बिनेशनची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काठाची आहे. आणि म्हटल्याप्रमाणे काठपदर साडी असेल तर पिको कसा करावा, कारण की पिकोवर सगळं फिनिशिंग डिपेंड असतं, त्याचबरोबर फॉल कसा लावावा हे सुचत नाही. सो सगळ्यात आधी आता पहिली आपली जी काही स्टेप असते ती म्हणजे फॉल कुठला यूज करायचा. तर मी धनश्रीचा फॉल यूज करते. त्याची क्वालिटी जरा बाकीच्या कंपनीपेक्षा चांगली असते असा मला अनुभव आलेला आहे. सो तुमच्याकडे कुठल्या कंपनीचा फॉल अवेलेबल असतो तर तो तुम्ही यूज करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर महत्त्वाचा पॉइंट आहे की फॉल आपल्याला आहे तसा कधीच यूज करायचा नसतो, कारण तो कॉटनचा असतो आणि तो धुतल्यानंतर थोडा तरी अकसतो आणि त्यामुळे मग काय होतं की साडीला फॉल लावल्यानंतर ज्यावेळेस आपण साडी फर्स्ट टाइम धुतो तर फॉल हा गोळा होतो, उलटा पडतो आणि एकदम फिनिशिंग बिघडते, एकदम असा कडक कडक होतो. सो तसा होऊ नये त्यासाठी सगळ्यात बेसिक आणि महत्त्वाची स्टेप आहे ती म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला जो काही फॉल आहे तर तो धुवून घ्यायचा असतो. तर बघा मग मी इथे थोडंसं बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे महत्त्वाची स्टेप आहे की फॉल धुवूनच लावायचा आहे. सो मग धुवून म्हणजे कसा, फक्त पाण्यातून काढायचा आहे, जेणेकरून तो थोडासा श्रिंक जर होणार असेल म्हणजे थोडा अकसणार असेल तर तो आत्ताच अकसून जाईल. साडीला लावल्यानंतर साडीला आणि फॉलला काहीच प्रॉब्लेम यायला नको आणि कस्टमर सुद्धा अनहॅपी व्हायला नको, त्यांना सुद्धा असं सॅटिस्फाय पाहिजे की तुम्ही फॉल छानच लावणार आहे. सो बघा मग मी इथे पाण्यातून काढून घेतलेला आहे, थोडासा पिळलेला आहे. खरं तर याचा कलर गेला, बऱ्याचदा ह्या कंपनीचे फॉलचा कलर जात नाही, बट माहीत नाही हा खूप डार्क कलर असेल, सो म्हणून मग कदाचित त्याचा कलर गेला असेल, असो खूप पण नाही गेला, नॉर्मल गेला. सो आता मी इथे गॅलरीमध्ये सुकायला टाकलेला आहे. सो तुम्ही सुद्धा 5 ते 10 मिनिटं सुकवायचा आहे. खूप कडक उन्हामध्ये तो अजिबात सुकवायचा नाहीये. एवढंच नाही तर तुम्ही फॅन खाली 5 मिनिटं जरी सुकू दिला तरी सुद्धा चालेल. तर इथे माझा फॉल मस्त असा सुकलेला आहे. खूप कडक सुकवायचा नाही, म्हटल्याप्रमाणे किंचित असं ओलसर पाहिजे नाही, जेणेकरून आपल्याला त्यावर इस्त्री व्यवस्थित करता यावी यासाठी. तर चला मग आता फॉलला आपण इस्त्री करून घेऊयात. तर इस्त्री आपल्याला एकदम कडक असं परफेक्ट करायची आहे. जसा आपण म्हणजे फॉल आणल्यावर कडक होता ना तसाच तो झाला पाहिजे. फक्त तो धुवून आपल्याला पुन्हा प्रेस करायचा असतो, जेणेकरून तो काही श्रिंक होणार असेल म्हणजे थोडाफार अकसणार असेल तर तो आत्ताच काय अकसून जाईल आणि साडीला नंतर काहीच प्रॉब्लेम यायला नको खरं तर यासाठी. सो बघा मग किती प्रॉपर परफेक्ट कडक असा आपण खरं तर इथे इस्त्री करून घेतलेली आहे. आता बघा मग इस्त्री करून झाल्यानंतर आपल्याला साडीला पिको आणि फॉल करायचा आहे. ठीक आहे, म्हणजे याच्या पुढची स्टेप आहे. तुम्ही सुद्धा ह्या स्टेप बाय स्टेप जर फॉलो करत साडीला व्यवस्थित परफेक्ट पिको फॉल केला तर नक्कीच खूप छान येईल आणि कस्टमर सुद्धा नक्कीच हॅपी होईल. सो बघा मग माझी ही मल्टीफंक्शनची जी काही मशीन आहे त्यावर मी पिको फॉल करत असते. तर याचं फूट वगैरे चेंज करायचं असतं तर याची भरपूर बरीचशी माहिती मी आधी व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे आता मशीनबद्दल मी काहीही सांगत नाही, पण एवढंच सांगते की मी इथे पिकोचं फॉल सेट करून घेतलेला आहे आणि म्हटल्याप्रमाणे आता इथे मला सगळ्यात आधी पिको करायचं आहे.
आता बघा मग पिको करताना बऱ्याचदा पिको हा गोलाकार व्यवस्थित येत नाही, तर तो का येत नाही तर ते मी तुम्हाला सांगते. तर बघा सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने थोडासा किंचित फोल्ड करत कपडा त्या फूटमध्ये अटकवायचा असतो आणि मग ते फूट खाली घ्यायचं आणि व्यवस्थित दोन्ही साईडने बघा थोडं थोडं गोलाकार पकडत पकडत आपल्याला इथे हा पिको करून घ्यायचा असतो, जेणेकरून आपला पिको व्यवस्थित येतो. पिको ही नेहमी गोलाकार असते, म्हणजे झिगझॅग त्याची टीप असते आणि ती जर तुम्ही असंच सरळ कपडा धरलात तर ते व्यवस्थित गोलाकार आपला पिको होत नाही. त्यामुळे तो मी ज्या पद्धतीने तुम्हाला खरं तर दिसत असेल, मी खूप झूम करून तुम्हाला दाखवत आहे की कशा पद्धतीने साडीला पिको करायचा आहे, कारण पिकोच व्यवस्थित येत नाही याच्या बऱ्याचशा कमेंट्स आहे. सो जेवढं शक्य आहे तेवढं मी इथे एकदम परफेक्ट असं झूम केलेलं आहे आणि तुम्हाला दिसत असेल की मी किती अतिशय सावकाशपणे इथे थोडा थोडा कपडाच गोलाकार पकडत आहे, कारण बऱ्याचदा साडीचे कपडे सुद्धा असा म्हणजे धागे निघालेले असतात आणि ते फूटमध्ये अटकू पण शकतात. सो त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक थोडा थोडाच कपडा गोलाकार पकडायचा आहे. खूप खूप जर पकडत गेलं तर बऱ्याचदा व्यवस्थित पिको पण येत नाही, त्यामुळे अतिशय सावकाश काळजीपूर्वक आपल्याला खरं तर साडीला पिको करायचा असतो. 5 मिनिट रेग्युलरपेक्षा जास्त लागले तरी चालेल, पण फिनिशिंगकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. सो बघा मग मी अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक खरं तर थोडं थोडं पकडत पकडत इथे पिको करून घेत आहे आणि तुम्हाला मी शेवटी दाखवेलच की ती परफेक्ट असा आपला पिको इथे झालेला आहे ते. तर बघा मग सेम ह्याच पद्धतीने व्यवस्थित थोडा थोडा गोलाकार कपडा पकडत पकडत संपूर्ण ह्या साईडला आपण इथे पिको करून घेऊयात. ठीक आहे, तर व्यवस्थित पकडायचं आहे. मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण पिकोवरच आता काठपदर साडी असेल तर पदराच्या साईडचं संपूर्ण लुक आपलं हे पिकोवर डिपेंड असतं. इथे तुम्ही गोंडे वगैरे पण लावू शकतात, ते तर तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. आणि बघा मग फायनली आपण इथे शेवटपर्यंत एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर पिको करून घेतलेला आहे. आता बघा पिको करताना वरच्या साईडला आपण डायरेक्ट काठापासून म्हणजे एकदम टोकापासून सुरुवात केली नव्हती, तर आपण थोडंसं तिथे सोडून सुरुवात केलेली होती, त्यामुळे मग तो कपडा आता उलटा करून पुन्हा तो फोल्ड करत तिथे आपल्याला बघा या पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. तर ही स्टेप सुद्धा इथे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण एकदम स्टार्टिंग पासून पिको करायला सुरुवात करू शकत नाही, थोडं तरी आपल्याला तिथे सोडूनच द्यावं लागतं. आणि फायनली पदरच्या साईडने खूप छान प्रॉपर फिनिशिंग सहित बघा आपला इथे पिको करून झालेला आहे. बघितल्यावरच लक्षात येते की फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. आता सेम ह्याच पद्धतीने नेसत्या साईडला सुद्धा आपल्याला पिको करायचं आहे, तर तिथे सुद्धा आपण पिको करून घेऊयात. तर बघा त्या साईडला सुद्धा स्टार्टिंगला खरं तर मी म्हटल्याप्रमाणे व्यवस्थित गोलाकार करायचा आहे. आता पदरच्या साईडला जो धागा होता ना तर तोच इथे मी यूज करते, कारण ही अशी पण नेसती साईड आहे, त्यामुळे मग काही ती दिसणार नाहीच आहे. तुमच्याकडे टाइम असेल तर तुम्ही धागा चेंज करू शकतात.
पण मी काही करत नाहीये, कारण की दोन्हींचा कलर हा वेगवेगळा होता. सेम कलर असेल तर बऱ्याचदा आपल्याला प्रॉब्लेम येतच नाही, पण कलर जर वेगवेगळा असेल जसं ह्या साडीचा आहे सो तरच आपल्याला प्रॉब्लेम येतो. बट मी म्हटल्याप्रमाणे पदरच्या साईडचा जो कलरचा मी धागा आधी यूज केलेला होता तर सेम हाच धागा मी इकडच्या साईडला सुद्धा यूज केलेला आहे आणि नेसती साईड आहे त्यामुळे ती दिसणार तर नाहीच आहे. पण असो छान परफेक्ट प्रॉपर मी जसं आधी सांगितलं ना तसंच आपण परफेक्ट बघा इथे खरं तर पिको करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित गोलाकार कपडा पकडायचा आहे जेणेकरून परफेक्ट गोलाकार आपला पिको यावा यासाठी. आणि बघा आता इथपर्यंत झाल्यावर पुन्हा आपल्याला वरच्या साईडने आपलं जिथे बाकी होतं ना तर तिथून सरळ करायचं आहे आणि मग ह्या पद्धतीने बघा व्यवस्थित पिको करून घ्यायचं आहे. तर बघा मग फायनली ह्या साईडला सुद्धा आपला परफेक्ट असा पिको करून झालेला आहे. सो यानंतर आता आपल्याला साडीला लावायचा आहे फॉल. खरं तर तुम्ही पिको बघू शकता किती प्रॉपर फिनिशिंग सहित झालेला आहे. आता आपण ज्या साईडने साडी नसतो त्या साईडने खाली जो काही आपला पार्ट असतो तर त्या साईडने आपल्याला फॉल लावायचा असतो. फॉल लावताना 5-6 इंच आपल्याला इथे स्टार्टिंगला सोडून द्यायचं असतं आणि मग फॉल लावून घ्यायचं. तर बघा साडी उलटी ठेवलेली आहे, त्यावर हा फॉल ठेवलेला आहे आणि खालच्या साईडने पिकोचीच टीप देऊन खरं तर आपण इथे हा फॉल लावून घेणार आहे. फॉल अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक थोडा थोडा पकडायचा आहे. होतं काय बऱ्याचदा की फॉल सगळा खालच्या साईडने दिसतो, सो तसं होऊ देऊ नका. आणि आता या मशीनला टीप ना मला छोटी मोठी सुद्धा करता येते, पिकोच्या मशीनला करता येते की नाही ते मला माहित नाही. ही माझी मल्टीफंक्शनची आहे त्यामुळे शक्यतो मी फॉल लावताना टीप अजून छोटी करून घेते जेणेकरून फिनिशिंग छान यावी आणि तरी सुद्धा फॉल छान असा आपला अटॅच होऊन जातो. फक्त एवढंच आहे की अतिशय सावकाश व्यवस्थित थोडं थोडं पकडायचं आहे जेणेकरून फॉल आपला खालच्या साईडने दिसायला नको. पुन्हा सांगते, साडी जी आहे तर ती आपण उलटी ठेवली होती. स्टार्टिंगला 6-7 इंच सोडूनच आपल्याला फॉल लावायला सुरुवात करायचं असते. फॉल तर सरळच ठेवलेला आहे, फक्त साडी उलटी ठेवायची आहे आणि व्यवस्थित थोडं थोडं पकडत ह्या पद्धतीने संपूर्ण साडीला एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे खरं तर हा फॉल लावून घेत आहोत. आणि मी म्हटल्याप्रमाणे पिकोचीच टीप आपण इथे यूज केलेली आहे. जर तुमच्याकडे पिकोचं मशीन नसेल तर साध्या मशीनची टीप सुद्धा तुम्ही इझिली इथे मारू शकता. फक्त टीप थोडी छोटी करून घ्यायची आणि काठाला जो कलर असेल त्याच कलरचा शक्यतो धागा यूज करायचा जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. खरं तर तुमच्या इथे लक्षात येईल की किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे फॉल हा लावून घेत आहोत. सो तुम्ही सुद्धा याच पद्धतीने एकदम व्यवस्थित थोडं थोडं पकडत फॉल लावला की तुमचा फॉल सुद्धा नक्कीच एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे. सो बघा मग थोडं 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 पकडत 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 खरं तर आपण इथे संपूर्ण हा फॉल ह्या साडीला लावून घेऊयात. आणि अजून काय करायचं तर स्टार्टिंगला कसं आपण थोडंसं फोल्ड केलं होतं बघा फॉल फिनिशिंगसाठी, सेम तसंच शेवटी सुद्धा आपल्याला फोल्ड करायचं आहे बघा. या पद्धतीने फोल्ड करायचा आणि मग टीप टाकून घ्यायची. तर बघा मग फायनली संपूर्ण साडीला आपण एकदम छान परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित हा फॉल लावून घेतला. बघा वरच्या साईडने सुद्धा खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने लावा, नक्कीच एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग येईल. ठीक आहे.
सो चला आता आपल्याला इथे हात शिलाई करून घ्यायची आहे. आता बघा, मी म्हटल्याप्रमाणे पुढचा महत्त्वाचा टप्पा आहे, स्टेप आहे, ती म्हणजे हात शिलाई करणे. आता पिको आणि फॉल कसा लावायचा इथपर्यंत मशीनवरचं काम आपलं फिनिश झालं. आता आपल्याला हात शिलाई करायची. हात शिलाईसाठी नेहमी डबल म्हणजे दुहेरी दोरा घ्यायचा. होतं काय, आपण सिंगल धागा जर घेतला तर तो फॉल लवकर खराब होतो. फक्त एवढंच आहे की आता टाके कसे टाकायचे बघा. इथून मी आता डिस्टन्स ठेवत खालून वरती जेव्हा सुई काढते तर खालून वरतीच काढतानाचा जो डिस्टन्स आहे तर तो अगदी मी कमी घेते. आणि माझी हात शिलाई करण्याची पद्धत सुद्धा थोडी वेगळी आहे, जी क्रॉसमध्ये जाते, जेणेकरून आपला फॉल व्यवस्थित साडीला पॅक होतं. हे बघा, इथून इथे म्हणजे थोडीशी आपली ही जी काही हात शिलाई आहे ना, म्हणजे सुई आपण थोडीशी फॉल वरून टाकतो आणि मग ती खाली साडीवर असते. हे बघा, तर व्यवस्थित लक्ष द्या. असंही मी खूप झूम करून तुम्हाला हात शिलाई कशी करायची ते सांगत आहे, कारण की आता महत्वाची पुढची फिनिशिंग साठीची जी काही आपली स्टेप आहे तर ती आहे हात शिलाई. जर हात शिलाई व्यवस्थित केली नाही तरी सुद्धा साडी एकदम विचित्र दिसते. सो काय करायचं, आता आपण हे जे काही हात शिलाईचे टाके टाकतोय तर ते लांब लांब टाकायचे आहे. फक्त सुई ज्यावेळेस आपण खालून वरती काढतोय तर त्याचा डिस्टन्स जेवढं शक्य आहे तेवढं कमी पकडायचा आहे, कारण की तो धागा आपला वरती दिसणार आहे. त्यामुळे वरच्या साईडने आपल्याला एकदम बारीक फाईन अशी हात शिलाई आली पाहिजे आणि आतल्या साईडने आपण मी ज्या पद्धतीने घेत आहे ना तर त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो, कारण की आतल्या साईडने मोठी असली तरी काही प्रॉब्लेम येणार नाहीये, ते आपल्याला वरच्या साईडने दिसणार सुद्धा नाहीये. फक्त बघा, इथून ज्या वेळेस वरती येते ना तर त्यातला डिस्टन्स खूप कमी पाहिजे. त्यामुळे तुम्ही ना मी कशा पद्धतीने इथे हातशिलाई करत आहे तर ते एकदम लक्ष देऊन बघा आणि त्या पद्धतीने ट्राय करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की मी काय सांगत आहे ते. तर बघा, इथून स्टार्ट केलं होतं इथपर्यंत आता बरोबर आलेलं आहे. ठीक आहे, आता इथून पुन्हा आपल्याला आडवं एकदम परफेक्ट प्रॉपर सेम ह्याच पद्धतीने हातशिलाई करून घ्यायची आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे मी अशी थोडीशी क्रॉसमध्ये हातशिलाई करत असते, जेणेकरून आपला फॉल आणि साडी व्यवस्थित एकमेकाला अटॅच होते. कारण बऱ्याचदा काही जण काय करतात, नुसतं फॉलवरच हातशिलाई करतात आणि मला असं वाटतं की धुतल्यानंतर तो थोडासा जो वरचा पार्ट असतो ना तर तो असं उलटा पडतो. सो त्यामुळे शक्य असल्यास ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये हातशिलाई करायची, जेणेकरून फॉल आणि साडी व्यवस्थित सेट राहते एकाच लेवलमध्ये आणि फिनिशिंगला काहीच प्रॉब्लेम येत नाही. आणि खरं तर बघा, इथे तुमच्या लक्षात येईल की मी टाके बऱ्यापैकी लांब लांब घेत आहे. फक्त बघा, पुन्हा सांगते, खालून वरती सुई येते तो डिस्टन्स कमी ठेवायचा आहे. आता इथून पुढे आपण पुन्हा पुढची जो काही टाका टाकतोय तर तो लांब टाकायचा आहे. फक्त खाली दिसणारा धागा आपल्याला एकदम छोटा घ्यायचा आहे. हा पॉइंट मी पुन्हा पुन्हा सांगते, कारण हात शिलाईसाठी हा पॉइंट खूप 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 इम्पॉर्टंट आहे. आपण इथेच चूक करतो आणि त्यामुळे सगळे हात शिलाईचे धागे वरच्या साईडने दिसतात आणि लगेच लक्षात येतं की आपण हात शिलाई केलेली आहे आणि खरं तर त्यामुळे सगळी फिनिशिंगच बिघडते. सो तसं होऊ नये त्यासाठी अतिशय काळजीपूर्वक आपल्याला इथेही हातशिलाई करून घ्यायची. त्याचबरोबर हातशिलाई करताना खूपच मोठा जर धागा तुम्ही घेतला तर बऱ्याचदा गुंता होण्याचे सुद्धा चान्सेस असतात, त्यामुळे तुम्हाला जेवढा हँडल करता येईल तेवढाच धागा घ्यायचा आहे. तुम्ही पुन्हा एकदा ओवून घेतल्यानंतर अर्ध्या पार्टसाठी तरी सुद्धा चालेल, पण खूप गडबड करायची नाहीये. आणि बघा मग आता सेम मी आता तुम्हाला झूम करून जसं हात शिलाई करायला सांगितलेलं आहे तर सेम तशीच हात शिलाई आता संपूर्ण साडीला आपल्याला इथे करून घ्यायची आहे. मी ज्या काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या आहेत तर त्या तुम्ही नक्की फॉलो करा. जे धागा किती यूज करायचा, दुहेरीच धागा घ्यायचा आहे. आपली जी काही हात शिलाई आहे तर आतली आपण आता टाकतानाची शिलाई लांब लांब घेतली तरी चालेल, पण वरच्या साईडनी जी शिलाई दिसते तर ती एकदम बारीक आली पाहिजे. तर ह्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुम्हाला फॉलला हात शिलाई करणं खूप सोपं जाईल आणि फिनिशिंग सुद्धा खूपच सिंपल, छान आणि डिसेंट असं लुक येईल, जेणेकरून साडी अजूनच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसेल. कारण की पिको फॉलमध्ये हात शिलाई सुद्धा खूप इम्पॉर्टंट असते. ज्यावेळेस आपण साडीला पिको करतो आणि त्यानंतर फॉल एका साईडनी मशीनवर लावून घेतो आणि तो प्रॉपर लागला गेला पाहिजे, जेणेकरून तो साडीतून असा बाहेर निघायला नको आणि तो दिसायला नको. तर इथपर्यंत एकदम स्टेप बाय स्टेप झाल्यानंतर पुढची स्टेप असते हात शिलाईची आणि तीच आता मी तुम्हाला अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे. सो तुम्ही या पद्धतीने हात शिलाई करा, नक्की तुमची हात शिलाई सुद्धा एकदम परफेक्ट नक्की म्हणजे नक्कीच येईल. आणि असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश आणि झूम करून दाखवलेलं आहे की हात शिलाई कशी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला हात शिलाई परफेक्ट करता यावी खरं तर यासाठी. ठीक आहे. सो बघा मग मी सेम ह्याच पद्धतीने आता संपूर्ण साडीला इथे एकदम पटपट असं इथे हातशिलाई करून घेते. खरं तर तुम्हाला हातशिलाई करायला थोडा टाइम पण लागू शकतो, ज्याच्या त्याच्यावर डिपेंड आहे. मलाही हातशिलाईला थोडासा टाइम हा लागतोच. त्याचबरोबर मी इथे फरचीवर डायरेक्ट साडी ठेवून घेते, जेणेकरून अजिबात तिरका वगैरे फॉल होत नाही. बरेच जण काय करतात की पाटावर सुद्धा ठेवून करतात किंवा मांडीवर रायटिंग पॅड ठेवून सुद्धा करतात. म्हणजे ज्याला त्याला जसं कम्फर्टेबल वाटतं तसं तुम्ही सुद्धा, तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही इथे हातशिलाई करू शकता. सो बघा मग फायनली किती प्रॉपर असे छान व्यवस्थित एकसारखी आपली हातशिलाई आलेली आहे. बघू शकतात वरच्या साईडना एकदम बारीक टाके आलेले आहे की ते लांबून तर अजिबातच दिसणार नाही आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की तिथे हातशिलाई केलेली आहे. आणि आतल्या साईडने सुद्धा खूप काही आपल्याला लांब लांब हातशिलाई करायची नाहीये, खूपच लांब लांब केली तरी सुद्धा फॉल लवकर खराब होऊ शकतो. सो मग सेम ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करा. आणि फायनली मी सेम ह्याच पद्धतीने संपूर्ण साडीला बघा हातशिलाई करून घेतलेली आहे. जवळून दाखवते जेणेकरून तुम्हाला आतल्या साईडच्या हातशिलाईचा डिस्टन्स किती आहे हे लक्षात येईल आणि तुम्हाला सुद्धा कसं करावं तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. आणि वरच्या साईडने सुद्धा बघा किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित एकदम बारीक, तुम्ही सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं बारीक इथे हात शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे नक्कीच तुमची सुद्धा फिनिशिंग या पद्धतीने येईल आणि एकदम परफेक्ट असा पिको फॉल लागला जाईल. कस्टमर सुद्धा हॅपी होईल आणि जरी तुमची साडी असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच हॅपी होईल. सो या पद्धतीने नक्की पिको फॉल करून बघा, नक्कीच परफेक्ट येईल. पण यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आपण आपला आजचा छानसा इम्पॉर्टंट व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.